मंडळी, तुम्हाला नाही माहिती ना की व्यवसाय कसा करायचा, तर आज मी तुम्हाला नाही सांगणार आहे. आपले पुण्यावरून कस्टमर आलेले आहेत आणि मेन तर म्हणजे त्या एक महिला आहेत. तर विचारू आपण त्यांच्यासोबत की ते व्यवसाय कसा त्यांनी स्टार्ट केला आहे आणि व्यवसाय कपड्याचाच का? बिलकुल, चला हा पण प्रश्न तुमच्या मनात आहे ना, चला मॅम सोबत आपण बोलूया. नमस्कार मॅम, कशा आहात?
मस्त.
तुमचं नाव सांगा मला.
प्रतिभा साखरे.
अच्छा, कुठून आले?
हिंजवडी, पुणे.
पुण्यावरून आले. तर तुमचा बिझनेस आहे स्वतःचा?
हो. हा.
घरातून?
नाही, दुकान आहे.
दुकान आहे. किती वर्षापासून करता?
आता 3 मंथ झाले, न्यूच आहे.
अच्छा, म्हणजे न्यूच आहे. तर जसं तुम्ही दुकान स्टार्टअप केलं त्याच्या अगोदर काय करत होते?
हाऊसवाईफ.
ओके, हाऊस वाईफ होत्या. तर महिलांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी बेस्ट मेसेज आहे. त्या एक महिला होत्या, म्हणजे की एक हाऊस वाईफ होत्या, त्यांनी विचार केला की कपड्याचा बिझनेस करायचा आणि कपड्याचाच बिझनेस का करायचा
असंच आलं मनात.
असंच मनात आलं. अच्छा, पण त्या स्वतःचे एक मालक आहेत. आपण म्हणतो ना स्वतःचा एक मालक बनलं पाहिजे, ते पण कुठलाही व्यवसाय असेल, कपड्याचाच नाही, पण तुम्ही व्यवसाय करा स्वतःचा. तर तुम्ही इथे कशा आले मॅम?
युट्यूबला सर्च केलेला अजमेरा.
युट्यूबला सर्च केलेला. अच्छा, तुमचं अजून पर्चेसिंग बाकी आहे की झाले?
आहे, बाकी आम्ही आता जस्ट आलोय.
अच्छा, जस्ट आले आहात. तर जसं मी त्यांचा एक म्हणजे चालता चालता एक व्हिडिओ काढला होता, माझं सिल्क साडीचं कलेक्शन मी दाखवत होती मंडळींना. तर म्हटलं मॅडम दिसल्या तर चला आता मॅडमांसोबत बोलूया, तर म्हटलं स्पेशल त्यांचा व्हिडिओ काढूया. तर तुम्हाला इथले कलेक्शन कसे वाटले?
मस्त आहेत सगळे.
अच्छा, आणि तुमच्या दुकानाचं नाव सांगा मला.
तोरा राणी, हिंजवडी.
अच्छा, तोरा राणी. अच्छा, म्हणजे तुमच्या एरियाचं नाव आहे पुण्यामधून.
हम्म, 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 हम्म.
ओके, तर मॅम आपल्या मराठी महिलांना तुम्ही मेसेज काय देऊ शकता?
Ajmera Fashion मध्ये कलेक्शन खूप सारे आहेत आणि व्हरायटी पण खूप सारे आहेत.
ओके, तर तुम्हाला सर्व कलेक्शन सेट वाईज मिळाले?
हा, सेट वाईज मिळतात आणि डिझाईन बाकी सर्वच फॅब्रिक मस्त आहे.
ओके ओके ओके, ठीक आहे. Thank you so much ma'am, best review दिल्याबद्दल.
हा.
आणि मेन तर म्हणजे तुम्ही मला समोरून सांगितलं की मॅडम माझा रिव्ह्यू घ्या म्हणून.
हा.
Thank you so much ma'am, खूप मस्त वाटलं मला तुमच्यासोबत बोलून.
आम्हाला अजून एक बोलायचंय की हिंजवडी तोरा राणी, सर्व महिला जवळपास कोणी असेल तर हिंजवडी तोरा राणीला पण व्हिजिट कर.
अच्छा, ओके, नक्की मॅडमांनी त्यांच्या दुकानाचा ऍड्रेस सांगितला, नक्की एकदा व्हिजिट करा. Ajmera Fashion चे सर्व त्यांच्याकडे कलेक्शन मिळणार आहे. जर तुम्हाला बिझनेस नसेल करायचा तर बेस्ट ऑप्शन आहे, एक एक साडी मॅडमांकडून तुम्ही घेऊन जाऊ शकता. मॅडम पूर्ण सांगतील तुम्हाला घरी बसल्या डिटेल्स. नक्कीच मंडळी, तुम्हाला मी जसं सांगितलं मॅडमांचं रिटेल शॉप आहे, त्या इथून होलसेल मधून साड्या घेऊन जाणार आहे. आणि जर तुम्हाला सिंगल पीस हवा असेल ना तर त्यांच्या घरी जा, त्यांनी ऍड्रेस सुद्धा सांगितला आहे.
आम्ही पण सिलेक्ट करूनच घेऊन जातोय Ajmera Fashion मधनं, तर नक्की आमच्या तोरा राणीला भेट द्या.
ओके, नक्कीच भेट द्या. मॅडम सांगताय नक्कीच भेट देणार आहे आपले मराठी व्ह्युअर्स लोक. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.